नमस्कार शेतकरी बांधवांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर अखेर पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं पाठवलेले आहेत. तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली आहे तर ते कशा प्रकारे चेक करायचं तर आजच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रूफ तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर याचा जो काही स्क्रीनशॉट आहे ते सुद्धा तुम्हाला आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती दिसत असेल. तर आजच जी काही डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली आहे तर ते कशा प्रकारे चेक करायचं आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला पीक विमा टाकायचा आहे किंवा प्रधानमंत्री फसल विमा योजना टाकलं तरी चालेल. प्रधानमंत्री फसल विमा आल्यानंतर इथं तुम्हाला यावरती ज्या क्लिक करायचं आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा जर झालेली नसेल तर अशांनी आता तक्रार करून तुम्हाला तुमचा पीक विमा इथं मिळवता येणार आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना. त्यानंतर एक चार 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 सात तर या हेल्पलाईन नंबर तुम्हाला इथं दिलेला आहे. ज्या कोणाला पीक विमा जमा जर झालेला नसेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला तुमची तक्रार नोंदवायची आहे. किंवा तुम्हाला इथे जे काही एक माहिती बघायला मिळेल ती म्हणजे पीक विमा कंपनी कुठे आहे तर तिथं तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स नेऊन द्यायचे आहे. फॉर एक्झाम्पलसाठी तुम्ही रब्बीचा असेल किंवा खरीपचा दोन हजार चोवीसचा सिलेक्ट करून घेऊ आपण दोन हजार, त्यानंतर प्रधानमंत्री फसल विमा योजना राज्य आपलं सिलेक्ट करून घेऊ. ते सुद्धा आपण पाहणार आहे की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये काय हेक्टरीप्रमाणे सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारीसाठी जमा झालेला आहे. तर इथं तुम्हाला एखादा जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे, तुमचा कोणता जिल्हा आहे, तालुका सिलेक्ट करून घ्या. शोधावरती क्लिक केल्यानंतर तिथलचा जो काही ॲड्रेस आहे इथं ॲड्रेस येऊन जाईल. तर इथं तुम्हाला तुमचं बँकेचं पासबुक, आधार कार्ड, सातबारा, त्यानंतर तुम्ही पीक विमा भरलेले पावती घेऊन जायची आहे. त्यामध्ये तुम्हाला लवकरच तुमच्या खात्यात पीक विमा जमा होईल. तर आता कोणत्या खात्यात पीक विमा जमा झालेला ते पाहण्यासाठी फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. शेतकरीकरिता लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या कोणा शेतकऱ्यांचा तुम्हाला चेक करायचा आहे, जे की त्यांनी पीक विमा फॉर्म भरतावेळी जे की मोबाईल नंबर दिला होता तेच मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी जर तुम्हाला जर कॅप्चा घेत नसेल तर तुम्ही इथून कॅप्चासुद्धा रिफ्रेश करू शकता. तर आता आपण आपला मोबाईल नंबर कॅप्चा टाकून घेऊया. इथं कॅपिटल स्मॉल जसंच्या तसं तुम्हाला इथं कॅप्चा जे इथं टाकायचं आहे. तर इथं कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घेत आहे. त्यानंतर आता मोबाईल नंबर टाकून रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करणार आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर ओ टी पी जे आपल्याला सेंड होईल, ओ टी पी आपल्याला आलेला आहे तरी ओ टी पी इथून आपण कॉपी आणि पेस्ट करून सबमिटवरती क्लिक करणार आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर यामध्ये तुम्ही दोन हजार अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस कोणताही पीक विमा तुम्ही इथून चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये किती रुपये जमा झालेले आहे. तर इथं तुम्हाला राईट साईडला यायचं इकडं कोपऱ्यामध्ये. तर इथं आल्यानंतर यांच्या खात्यामध्ये जे काही अमाऊंट जे आहे अठ्ठावीस हजार पाचशे चौवेचाळीस रुपये इथं जमा झालेली आहे.
त्यानंतर इथं जर मी रब्बी सिलेक्ट केला तर रब्बीचे इथं टोटल अमाऊंट तुम्हाला इथे दाखवेल. त्यानंतर इथं तुम्हाला टोटल क्लेम पेड यावरती क्लिक करून ज्या तुम्ही ज्या चेक करू शकता. तर इथं दोन हजार चोवीस सिलेक्ट केल्यानंतर यांनी पीक विम्याचा फॉर्म भरलेला नाही, त्यामुळे यांना इथं काहीच दाखवत नाही आहे. तर इथं तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या तुमच्या खात्यामध्ये किती अमाऊंट इथं जमा झालेली आहे. त्यानंतर आता सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली आहे. तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर इथं जे काही यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे तर इथं तुम्हाला खाली येऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर एकदम खाली यायचं आहे, तर यांचं अप्रुव्हल झालेलं आहे. तर पॉलिसी स्टेटस तुम्हाला एकदम खाली यायचं आहे. तर इथं तुम्ही तुमचं पॉलिसी स्टेटस इथून चेक करून घ्या. जर इथं अप्रुव्हल दिसत असेल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे इथं जमा झालेले असेल. तर तुम्हाला आपल्या जे काही मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्हाला पहिलेच मेसेज दाखवलेला आहे की आजच्याच खा खात्यामध्ये जे काही डी बी टीच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची जे काही रक्कम आहे ती इथं पाठवण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे आणि क्रॉप इन्शुरन्स, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जे काही पैसे इथं पीक विम्याची रक्कम त्यामध्ये खरीप, रब्बी आणि अग्रमिक अशा पीक विम्याचा समावेश आहे. ज्या कोणा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अधिक पीक विम्याची रक्कम जमा जर झालेली नसेल व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला आज अपलोड केलेला आहे. तर त्यामध्ये तुम्ही चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम खरीपमध्ये किंवा रब्बीमध्ये जमा झाली की नाही. जर जमा जर झालेली असेल तर तुम्हाला किती रुपये जमा झालेले आहे, तर त्यामध्ये खरीप, रब्बी आणि अग्रिमिक जर तुम्हाला मिळाली जर नसेल तर तुम्हाला ऑनलाईन तक्रार आता करायची आहे, तरच तुम्हाला पीक विम्याची रक्कम ती तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होईल. तर आता तक्रार कुठे करायची आहे, तक्रार करताना कोणत्या चुका करायच्या नाही यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.